उपवासामध्ये ज्यांना खिचडी हा प्रकार आवडत नसेल ना, तर त्यांच्यासाठी मस्त क्रिस्पी आणि खमंग अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर अगदी झटकीपट होणारा आपण उपवासाचा एक पदार्थ बघत आहोत. तर त्यासाठी ना एक कप वरई घेतलेली आहे आणि ही वरई आहे ना मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यामध्ये दोन चमचे शाबू घालायचा आहे आणि हे मिक्सरमध्ये ना छान अशी बारीकसर याची पावडर करून घ्यायची आहे. म्हणजे अगदी बारीकसर पीठच करून घ्यायचं याचं. आणि बघू शकताय अगदी बारीकसर असं पीठ करून तयार झालेलं आहे. तर इथे एक बाउल घेतलाय आणि या बाउलमध्ये ना हे सगळं पीठ काढून घ्यायचंय. आता इथं ना बघा दोन बटाटे, कच्चे बटाटे घेतलेत हे आणि याची ना साल काढून घेतलेली आहे वरची. आता बारीक किसणीने ना हे बटाटे चांगले असे किसून घ्यायचेत आणि खरं सांगते मस्त कुरकुरीत क्रिस्पी असा हा झटकीपट नाश्ता करून तयार होतो. आणि हो, इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल ना तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो सुद्धा मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. तर बघा बटाटा आहे ना किसून छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यातलं जे स्टार्च असतं ना ते काढून घ्यायचंय, त्याच्यामुळे ना नाश्ता मस्त कुरकुरीत होतो. आता इथं मिक्सरचं भांडं घेतले, यामध्ये दोन ते तीन हिरव्या मिरच्या, एक चमचा जिरं घातलेले आणि कोथिंबीर घातलेली आहे. तुम्ही जर आषाढी एकादशीच्या उपवासाला कोथिंबीर खात असाल तर घाला, नाही घातली स्किप केली ना तरी सुद्धा मस्त खमंग हा नाश्ता करून तयार होतो. आता आहे ना जे पीठ केलं होतं आपण त्यामध्ये किसलेलं बटाटा घालायचा आहे आणि तयार केलेलं वाटण घालून घ्यायचंय. यामध्ये एक कप मी घट्टसर दही घेतलेलं आहे आणि कमी आंबटसर घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि जेवढं दही होतं ना तेवढंच यामध्ये ना शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. शेंगदाण्याच्या कुटामुळे ना मस्त जास्त वेळ हा कुरकुरीत राहतो, अजिबात नरम पडत नाही. आणि खरं तर आहे ना उपवासाचा chilla इतका भन्नाट लागतो ना, तर हा chilla आहे ना तुम्ही असा कोरडा सुद्धा खाऊ शकता. यामध्ये कुठलंही चटणी किंवा एक्स्ट्रा काही तुम्हाला बनवावं लागणार नाही. तर इथं बघा जे बटाट्याचं पाणी होतं आणि आहे ना दह्यातलं पाणी होतं यामध्येच आहे ना हे मिश्रण चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये ना पाण्याचा अंश जराही घातलेला नाहीये आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटे एका साईडला ठेवून दिलेले. जितका रेस्ट या पिठाला मिळतो ना तितकेच बघा यामध्ये आपण न भिजवता शाबूचे तांदूळ आणि वरई घातलेली आहे, त्यामुळे ती छान फुलली जाते. आता आहे ना एक पॅन घेतलेला आहे आणि शक्यतो आहे ना हा नाश्ता बनवण्यासाठी नॉनस्टिक पॅनचाच वापर करा, त्याच्यामुळे ना मस्त आपण ज्यावेळेस हा नाश्ता डायरेक्ट तव्यावर थापून घेत असतो ना त्यावेळेस आहे ना पटकन असा निघाला जातो. तर आहे ना इथं बघा अगदीच आहे ना जास्त मेहनत न घेता डायरेक्ट हा नाश्ता आपल्याला पॅनवर असू द्या किंवा तव्यावर असा थापून घ्यायचा आहे. आणि जितका तुम्हाला पातळसर हा नाश्ता थापायचा असेल ना तितका पातळसर थापून घेऊ शकता. आता कडेने ना थोडंसं मी तेल सोडून घेणार आहे, जेणेकरून याच्या कडा आहेत ना त्या सुद्धा मस्त खमंग अशा भाजल्या जातील. आणि एक दोन ते तीन मिनिटासाठी आहे ना याच्यावर झाकण ठेवायचं, कारण बटाटा यामध्ये आपण कच्चा वापरलाय, बटाटा सुद्धा आहे ना छान असा शिजला गेला पाहिजे. आणि त्याच्यामुळे ना बटाटा जितका बघा चांगला शिजला जातो ना तितकाच हा नाश्ता जास्त वेळ खुसखुशीत राहतो. आणि एक पाच मिनिटाची ना वाफ काढल्यानंतर झाकण काढलं आणि बघू शकताय अगदी पटकन हा नाश्ता आहे ना पलटी करायला आला, अजिबात पॅनला चिकटलेला नाहीये. आणि कलर सुद्धा बघा मस्त कलर आलेला आहे याला. आणि हा कलर आहे ना ॲक्च्युली बटाटा आणि आहे ना शेंगदाण्याच्या कुटामुळे आलेला आहे आणि त्याच्यामुळेच आहे ना हा नाश्ता मस्त जास्त वेळ खुसखुशीत राहतो. तर आहे ना पहिला नाश्ता तरी आपला आहे ना पहिला chilla तरी करून तयार झालेला आहे, मस्त खमंग दिसतोय. अगदीच आहे ना जशी आपली उपवासाची धपाटी असतात ना अगदी सेम तसाच झालेला आहे. पण उपवासाच्या धपाट्यापेक्षा आहे ना हा chilla खायला मस्त कुरकुरीत लागतो. आणि आहे ना पहिला chilla आहे ना मी डिशमध्ये काढून घेते आणि दुसरा chilla आहे ना तो सुद्धा आहे ना याच पद्धतीनं मी करून घेणार आहे. आणि हे चिले आहेत ना तुम्ही दह्यासोबत नाहीतर मग आहे ना शेंगदाण्याची चटणी किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता, किंवा नाहीच जमले ना तर हा chilla आहे ना तुम्ही सकाळी नाश्त्याला चहासोबत सुद्धा खाऊ शकता. मस्त अफलातून लागतो हा नाश्ता. तर आषाढी एकादशीला आहे ना हा नाश्ता एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला थोडासा जरी आवडला ना तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपी.